बघा केवढा भारी दिसते, एकदम एकदम क्लिअर. आणि न्यूजला सुद्धा आलं आहे की कप सिरपमुळे खूप लोक म्हणजे खूप काय बोलतात छोट्या मुलांची डेथ व्हायला लागले, मरायला लागलेत मुलं, त्याच्यामुळं कप सिरप. हां, बोट कसं तोंडात टाकलाय अंगठा, आणि आता बाजूला केलं ना अजून परत असं असं करून टाकणार. बघा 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 बघा, टाकला का नाही. चला आता आमच्या इथला, आता आईंना ताईंच्या इकडं दिसत नाही मंडाळ्याला, आमच्या इकडं बाबा दिसला. वाजले 12:15 वाजायला, तर आमच्या इथलं धूप येतं. आई बाईंची आमची पूजा चालू आहे, आमची मॅक्सीवरच पूजा सोडली आम्ही साडी. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान सुंदर सकाळ झालेली आहे आणि 8 वाजता उठलेले आणि मला बरोबर काय रात्री झोपायलाच भेटत नाही. काय माहिती आहे, म्हणजे नित्यांशी झोपतो, मध्ये मध्ये कसं तो भूक लागल्यावर उठतोच, पण कंबर माझी एवढी पकडते आणि एवढी अशी जाम झाल्यासारखी झाले ना की काय असं श्वास घेतला ना तरी पण माझी कंबर अशी म्हणजे हे करते, दुखते असं झालं. तर आता हे आल्याशिवाय काय हे नाही, जरा मालिश केली ना थोडे बरं वाटेल. तर आता झाले देवपूजा वगैरे मस्तपैकी. आई गेल्यात आंघोळीला, मी 8 वाजता उठले. 8 म्हणजे काय 5 वाजल्यापासून अशी पण थोडी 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 जागीच होती, 7 वाजता जागीच होती. दोघांना गौरांशला वरती झोपवलं, मग तो सुद्धा झोपलेला. त्यानंतर मग आंघोळीला गेले, आंघोळ वगैरे केली, त्याला पाळण्यात झोपवला, हलायला लागला. तर देवपूजा झालेली आहे, चहा ठेवला आहे, कचऱ्याचा डब्बा टाकून झालेला आहे. आता बिस्किट आणते आणि चहा पिऊन घेते आणि त्याच्यानंतर बाकीची कामं बघूया. गौरांशची खास फरमाईश होती, जसं की त्याला मेंदूवडा एवढा आवडतो ना, खूप आवडतो. तर तो सांगायला गेला आईंना की मला मेंदूवडा पाहिजे, नाश्त्याला पण पाहिजे, डब्याला पण पाहिजे, असं सांगून आलं. तर मग आईने बनवलं आहे. आता बाबांचा सुद्धा नाश्ता झाला, याच्यात बाबांचा नाश्ता होऊन जातो आणि ते बाबांचा लवकर नाश्ता झालेला चांगला असते, कारण मग मला नाश्ता पाहिजे ना, नाश्ता पाहिजे असं असं होते, आईंच्या पाठी असते, त्याच्यामुळं ते लवकरच नाश्ता झालेला बरा.
तर त्याच्यानंतर मग थोड्या वेळानंतर मग साडी वगैरे नेसते, बघूया कसं होतंय ते. आणि असं ठरवलेलं की मी हे नाही तर ब्लॉग नाही बनवणार, पण मी कशी सांभाळते किंवा जे आता नित्यांश पण नवीन नवीन काय काय करायला लागलं तर त्याच्यासुद्धा मेमरीज राहतील. त्याच्यामुळं मी थोडं थोडं ब्लॉग जेवढं मला शूट करता येईल तेवढं मी शूट करणार आहे. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि आवडलंच तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पूर्ण ब्लॉग बघा, कसा वाटला ते मला नक्की सांगा कमेंट करून. तर चलो आता दुकानावर जाऊन पुडा घेऊन येते बिस्किटचा आणि चहा पिऊन घेते. हां, बोट कसं तोंडात टाकलाय अंगठा आणि आता बाजूला केलं ना, अजून परत असं असं करून टाकणार बघा. बघा बघा बघा, टाकला का नाही? शोनू नाही टाकायचं, झोपा. परत टाकणार, परत टाकणार. झालं दूध तरी परत टाकतोय. हा, तर आता मी मेंदूवडा खायला घेतलाय. मेंदूवडा दोन मला आवडत नाही एवढे, पण मी खाऊन घेते. हां, बस झाले मला. मला नाही आवडत, नाश्ता करायचा म्हणून मी घेत नाही. चला खाऊन घेते मी. तर आता झालेत 12:25 आणि मी चालले आता शाळेत सोडायला. हा तर उठला, फक्त अर्धा पाऊण तासाची नॅप घेतो आणि उठतो. आता आईंकडे दिले आणि न्यूजला सुद्धा आलं आहे की कप सिरप मुले खूप लोक म्हणजे खूप काय बोलतात छोट्या मुलांची डेथ व्हायला लागले, मरायला लागलेत मुलं. त्याच्यामुळं कप सिरप म्हणजे किती 5 वर्षाच्या आतमध्ये का 2 वर्षाच्या आतमधल्या पोरांना देऊ नका. तर गौरांशला तर आम्ही बिलकुलच देत नाही. जरी त्याला खोकला झाला ना तरी पण मी काढा बनवून देते, तुम्हाला माहितीच असेल, व्लॉगमध्ये मी दाखवलं असेल. आणि याला तर बंदच केले आम्ही, याचं काढाच, बाकी काय नसते. तर तुम्ही सुद्धा काळजी घ्या छोट्या मुलांची. चला आता याला शाळेत सोडते पटकन.
शाळेतल्या मुलांना तर व्हिडिओ पण भीती वाटते.
आणि तुला?
आम्ही तर काय पण करतो, बोटनीमध्ये सगळ्यांमध्ये टाकतो, गटरामध्ये मिटरामध्ये फुटतो.
हां, तू छोटा आहे, छोटा राहा.
नाही, मी छोटा बच्चा नाही. शाळेतल्या मुलाला वाटतं पांढरे
पांढरा?
पांढरेवाल्या साईडने तर पांढरेवाल्या साईडने करतात आणि बघतात फुसके, सगळे फुसकी दिसतात. आणि आम्ही सगळे तर मी सगळे घेऊन टाकणार आणि फोडणार.
हां, आता काय झालंय?
मग ते सगळे
आता काय झालंय? गुड मॉर्निंग आहे का गुड आफ्टरनून आहे?
Good afternoon.
हा,
Good afternoon.
पुढं बघ, नाही तर गाडी फोडशील. चल इकडून. बच्चा बच्चाच्या बाता लय मोठ्या आहेत बच्चा.
सगळ्यांना ना आमच्या शाळेला पुसकी आहे.
हां, तू तेवढा डेंजर आहे का?
हा.
डॉन.
मार मार मार.
गौरांश डॉन आहे का?
हा.
हां, छत्रीमध्ये ये, चल.
मुलं सगळे पुसकी.
पोराला कुठं गेला ग माझा पोरगा? येवा. देते ना, कपडे तर घाल. हे बघ.
किती आहे?
आपट्याच्या पानांचा येड शाळेतून घ्यायला लावले ना मला.
एवढा मोठे माझ्याकडे.
हं, फाडू नको त्याला, फाटेल लगेच. उद्या परत दुसरं घेऊ. हां.
बाबा, खराब आहे.
असे मोठं मोठं घेऊ, चांगला बघून घेऊ. आता आपण घाईघाईत घेतले ना. हां काय?
वहिनी भांडणं करतोय शाळेत.
ते बघ, आली भांडणं गौरांश तुझी.
काय नाही, बिडी बम.
तो नाही लागत, तू चल जा, पाय पण. चार्जिंगचं येते कसं तर चार्जिंग लावायचं. जय बजरंगबली. बघ बघ, आला बजरंगबली आला का? चल पाया पड गौरांश. वा, नाचायला आलाय का तू इथं? नीट मनापासून पाया पड. जय बजरंगबली, चांगली बुद्धी दे रे बाळाला. अरे गौरांश, आल्या ते आई आल्या. आता मार खा त्यांचा. डोकं टेक मनापासून आणि हात जोड, हात लाव, हात लाव तिथं पायाला हात लाव, डोकं टेक. जय बजरंगबली. बघ.
तर हे कोणी केले तर आमच्या मानखुर्द गावातील जे गोविंदा पथक आहेत, म्हणजे दहीहंडीसाठी मुलं जातात ते, त्या लोकांनी आता 2-3 वर्ष जवळजवळ झाली हे चालू केलेलं आहे. तर हे लोक कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी असं दूध वगैरे, परत खुर्च्या, बायकांसाठी हळदी कुंकू, बायकांसाठी संगीत खुर्चीचा प्रोग्राम, परत छोट्या मुलांसाठी स्पर्धा, असं वेशभूषा स्पर्धा गेल्या वर्षी घेतलेल्या, यावर्षी काही एवढं घेतलं नाही. तर हे असं त्या लोकांनी केलेलं.
चला मंडळी, आले मी हळदी कुंकू घेऊन. आणि दरवर्षी म्हणजे गेल्या वर्षी तर मस्त गरबा वगैरे स्पर्धा वगैरे होत्या. तर आता यावर्षी काय माहिती काय असणार नसणार. आज आणि आज कोजागिरी पौर्णिमा आहे, तर मला सकाळी बोलायला नाही भेटलं किंवा विसरले मी आणि आठवण आलेली त्यानंतर व्हिडिओ म्हणजे शूट करताना मला लक्षातच नाही बोलायचं, तर ते मग राहून गेलं बोलायचं. तर कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि वाजले आता 9 वाजून 5 मिनटं. आता तिकडं असणार थोड्याशा स्पर्धा आहेत वाटतं छोट्या मुलांसाठी. गेल्या वर्षी वेशभूषा स्पर्धा होती, चमचा लिंबू आणि संगीत खुर्चीसुद्धा आहे वाटतं महिलांसाठी, मुलांसाठी. जा संगीत खुर्ची पण आहे सोनू. तर याची अशी तयारी केली आहे, याला पाठवते त्याला मी तिथून.
स्पर्धा हाय माहिती आहे ना, गाणी थांबलं की बसायचं खुर्चीमध्ये, परत उठायचं, मग परत असं असं करायचं. आपल्या जवळ असेल त्या खुर्चीत बसायचं, माहिती आहे ना संगीत खुर्ची. मग जा, आऊट झालं की बाहेर निघायचं, भाग घ्यायचा.
आउट झाला.
आऊट झालं तरी चालतंय, फक्त भाग घ्यायचा, आपण भाग घ्यायचा.
तू मला मारते का?
तर आता याला पाठवते जरा, त्याला घेऊन जाते. आणि कपडे वगैरे टाकलेले आहेत सुकायला, हे थोडेसे आहेत ते टाकून घेते, भांडी थोडेसे आहेत ते घासून घेते.
आउट झाला की मारते का तू मला?
आता जेवायची ही तिघंच राहिलेत, गौरांश आणि मी जेवले, बाबा आई आणि भाऊच आहेत, भाकरी वगैरे आहेत, आईंनी भाजी बनवले. आणि आता पटापट उरकते, याला झोपवलं, येऊन जेवली आणि याला झोपवलं पहिला. तर हा झोपला आहे तोपर्यंत सगळे पटापट असतील ते कामं उरकते. आणि मग जर भेटलं मला टाईम तर मग थोडंसं जाऊन येईल बघून. तर चल चल शुनू, जातो ना, चल.
मँगोल.
बँड वगैरे वाजतोय, तुम्ही बघितलं असेल. तर गेल्या वर्षी तर DJ वगैरे होते मस्त, या वर्षी बँजो ठेवला आहे. गेल्या वर्षी DJ वगैरे होते, हळदी कुंकू वाटला दिला. हे बघा एक रुमाल तो गौरांशने घेतलाय. चल गौरांश येतो ना, पटकन येतो, झोपलाय तर मी सोडून येते तुला. आणि दरवर्षी म्हणजे आता 2 वर्ष झाले असतील मला वाटतं, हे दिलंय. आणि एक मस्तपैकी गुलाब. चलो काम उरकते पटापट.
काय बोलतोय बघा, काय त्यांनी स्वप्न बघितलं.
मम्मा, हे बघ ना, मी ना
धर धर पकड आणि तोंड दाखव तुझं नीट.
मम्मा, मी ना
हा, तोंड दिसतंय का तुझं?
हा मम्मा, मी ना एक ना स्वप्न बघितलं, त्याच्यामध्ये मी बघितलं.
हम्म. हम्म.
मम्मा, मला ना रात्री एकदा उद्या ना काल ना स्वप्न आलं, त्याच्यामध्ये मी स्वप्नामध्ये बघितलं, मी ना पप्पा सोबत ना मच्छी मार्केटला गेलेला.
उद्या ना. हम्म.
चल ना जाताना पप्पांना खेकडे घेत होते, तर ना मला ना खेकडा चावला. त्याच्यानंतर पप्पाला एक चावला.
हम्म.
त्याच्यानंतर मी पाठी पाठी गेला की मला भरपूर सारे खेकड्यांनी चावलं. त्याच्यामध्ये पप्पा ना
झालं, जाऊ दे, तू झोप चल.
त्याच्यामध्ये पप्पा ना ऑरेंज ना खेकड्याला ना ऑरेंज खेकडे सोबत ना व्हिडिओ बनवत होते. त्याच्यामध्ये ना एक मुलगा होता, तो ना नंगू पुंगू होता.
हा.
हळदी कुंकू आहे ते.
हम्म. चला, आमचं दूध दाखवायचं आहे अजून तिकडं. आणि खाडीत गेल्यानंतर तिथून भाऊनी आणलाय, एवढा मस्त लागतंय ना, आणि फुल ड्रायफ्रुट्सवाला आहे.
आम्ही दोघी पण अडीच अडीच हजाराच्या साड्या लावल्या दोघींनी पण.
कोण काढून टाकल्या. काय इथं प्रोग्राम असल्यावर बरं वाटतं. गेल्या वर्षी नव्हतं, गेल्याच्या गेल्या वर्षी होतं, तर मस्त साड्या बिड्या लावून तसं एकदम असं जोरात होतं ना, तेव्हा माझं पहिला म्हणजे लग्न झाल्यावर पहिल्याच वर्षी होतं ते, एकदम जोरात झालेलं कोजागिरी पौर्णिमा.
आम्ही त्या
आणि ते मी पहिल्यांदा इथं बघितलेली. आमच्या घरी असं कोण नाही करत, घरी काय आमच्या इकडं नाही करत असं कोण, इकडं करतात सगळेजण म्हणून माहिती आहे. तर मग गरबा बिरबा खेळायचे तर खाडीत
आणि
असं आवाज येतो ना, मला असं वाटतं का गौरा नित्यांच्याच रडतोय. दोघं पण झोपलीत मस्तपैकी. आता आमचं झालंय. टोप काढू काय नेऊ?
हा नाही तो हळदी कुंकू घे, हळदी कुंकू घेतला, आरती करायला लागेल ना दिवा जरासं लावा लागतो तो.
टोप नाही यायचा आता. हळदी कुंकू.
आरती हळदी कुंकू आहे ते.
चलो, ताटातच ते कोयरी बिरी घेते.
वाटीत थोडासा ताटातच घे ना, मोठ्या वाटीत.
हा, असंच याच्यातच कोयरी घेते. चलो, आई आता टाकतात फोडणीचं भात टाकतात. ते दोघं जेवायचे आहेत. आणि मस्त मी दूध पिलेलं आहे, गौराजने थोडंसं पिला. आता ठेवलेली मी साडी, पण एवढा कंटाळा आला ना मला आणि गौरांश हे करायला लागला, त्याच्यामुळं त्याला म्हणलं जा झोप. मग मी सोडून टाकली साडी. आता मी आरतीची तयारी करते, तोपर्यंत आई येतीलच. आम्हीच आता पण असे सण साजरे केले तर बरे वाटतात आणि ते पुढच्या पिढीला माहिती पडतात. ते असे केले पाहिजे. दिवा रेडी करून बाहेर ठेवतो जरा 2-3 मिनटं. चंद्र निघाले, लवकर निघाला ना चंद्र. आई आई भात करतात ना, म्हणून त्यांना आवाज नाही आला. आणि येण्यात तर लई कंटाळा यायला लागलाय, काय सांगू, एवढी आठवण येते ना. कधी येतील असं झालं. ते येतील उद्या, बसतील ट्रेनला रात्री आणि मग सकाळी येतील परवा बुधवारी. आले आले मला वाटते जातील कामाला. थोडासाच टाकते. साडी ठेवायला पाहिजे होती, मी काढली. चलो, दिवा पेटवते आता. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी. स्टूल नेते आता मी बाहेर. इकडेच ठेवायचं का?
हा.
इकडं का हॉलच्या साईडला?
काय बोलते?
इकडं का हॉलच्या साईडला?
इकडे इकडं. आपण गेल्या वर्षी इकडेच ठेवले ना, इथेच ठेवू आपण.
चलो, पहिला स्टूल घेऊन जातो. किती भारी दिसतंय, एवढा उजेड पडलाय ना. अरे बाबा बाबा, गुड्ड्या पण आले.
हा काय, बरं झालं, चल.
त्यामुळे मी टोप आणते.
तो पण.
लय भारी चंद्र आलाय, खतरनाक. तुम्हाला दाखवते मी आणि फोटो सुद्धा काढते मस्तपैकी. खूपच छान आले, खूपच छान. याच्यात चंद्र दिसला पाहिजे आणि त्याच्यात ते काय बोलतात, काहीतरी बोलतात त्याला.
झोपले दोन्ही पण.
तू बरी जागी राहिले.
चलो बघा केवढा भारी दिसते, एकदम एकदम क्लिअर.
छान झालंय ना?
कुठं घेऊन आल्यात बायका बाहेर. बाई बाईंची आमची पूजा चालू आहे. आमची मॅक्सीवरच पूजा सोडली आम्ही साडी.
हे धर कुठे
मम्मी झोपली?
हे धर.
जा उठव, पूजा कर घे. अगं हळद कुंकू लावायचे.
हळद कुंकू असं उडवायचा थोडा थोडा.
मेरको नाही आता. अगं याला लाव.
टोपाला लावायला साडी ना तरी चालेल.
कोण आहे हा?
मारते कर.
आणि तोंडाला लाव तिथं गरम टोपाला.
तू केलीस का नाही म्हणजे बॅग
धर आपलं द्या.
तुमच्या इथं आहे का नाही गल्लीत? तुमच्या गल्लीत
हा, बघ ना एवढं भारी दिसतंय ना, वेगळंच वाटतंय. म्हणजे पहिल्यांदा एवढा छान प्रकाश वाटतंय है ना
छान दिसत.
ये इकडे.
बेटा?
सगळं काय एकत्र.
जेव्हा मम्मीला उठव ना, मगाशी मस्त तयारी बियारी करून होती, मला अशी पकडली बघ, अशीच पकडलेली. ते नेत होते ना त्याला नाचायला, गरबा खेळायला.
हं. हं.
मी नाही येत, मला येतच नाही, मला अशीच पकडली तिथं. लाव ना.
हे थांब ना जरा, हे दूध दे तिला जरा.
हा
नाही बाबा, मला जास्त दूध बीत आवडत नाही.
अरे थोडासा घेऊन जा आता. म्हणाले तिला दे केलं.
दिसते का चंद्र याच्यात? चंद्र नाही दिसला तरी पण प्रकाश दिसला पाहिजे. बास दिसतंय बघा चंद्राचा प्रकाश.
थांब ना जरा.
आणि परत एकदा बघा चंद्र कुठे गेला? आतमध्ये गेला ना? कुठे आहे ग? योच आहे ना? हा, पण याच्यात कसं दिसतंय बघ, मग अशी दिसत होता. हा ते ढग आले ना, ढगान मुलं.
कुठला?
तो काय
नाही नाही, फोन कुठला?
माझा?
हा?
मी ट्युशनला जाताना मला दिसलेलं.
नाहीतर गेल्या वर्षी 12 का 12च्या नंतर आला नव्हता.
नाही का 12 येत नाही.
अगं खाडीतला दूध म्हणजे खाडीत बनवलेलं दूध एवढा भारी आहे ना, नुसते खूप सारे ड्रायफ्रूट टाकले त्यांनी. गौरांश बोला ना यांना भाऊंना आण मला, तर आणले भाऊंनी. अरे गेला अगो गुड्ड्या.
जाईल धावून गेला
हा पण नशीब ना आम्ही बरे झाले आता आलो, म्हणजे जायच्या अगोदर आलो. गेला म्हणजे काले ढग आले. थांबा थांबा दाखवते काले बघा. हा हे जे काळे ढग दिसतात ना इथं ह्याच्या पाठी, हा काळे ढगांमध्ये गेला. बरं झालं चला आमच्या ह्याच्यात प्रकाश तर पडला. आता चाललो घरात पियाला. कसं आहे ते. चला आता आमच्या इथला ताईंना ताईंच्या इकडं दिसत नाही मंडाळ्याला, आमच्या इकडं बाबा दिसला. वाजले 12:15 वाजायला तर आमच्या इथलं दूध पितो. मसाला टाकला आम्ही, म्हणजे भेटतो ना रेडीमेड तो, पण तिकडं ज्यांनी बनवला ना त्यांनी मस्त ड्रायफ्रूट टाकले. अशी केली आम्ही कोजागिरी. चला तर आता दूध वगैरे पिऊन झालंय. आता काय बोलतात, आता झोपायचं. ब्लॉग पहिला एडिट करून अपलोडिंग करून ठेवते आणि मग झोपणार. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुमच्याकडं सुद्धा करत असतील कोजागिरी. माझ्या माहेरी तर नाही करत. तेच आम्ही आईचा माझ्या फोन आला तेव्हा मी बोलत होती की आमच्याकडं नाही करत, पण पहिल्यासारखी मजाच नाही आहे सणांना. सगळे एकत्र असल्यावर करतात ना तसं. तर गेल्या वर्षी आम्ही मस्त केलेलं, तरी गरबा नव्हता तरी पण कोळंबकर काकी वगैरे, नंदा काकी वगैरे अशा आम्ही सगळे म्हणजे 4-5 घरं आहेत त्यांनी मस्त केलेला. पण यावर्षी काहीच नाही, सगळे एकत्र असले का खूप छान होतं. जाऊ दे चला, प्रत्येक दिवस एन्जॉय केला पाहिजे. तर आजचा दिवस आमचा असा गेला कोजागिरीचा मस्तपैकी. भेटू आपण उद्या. Bye bye. आई तिकडं फोनवर बोलतात ताईंशी. बघा, चलो बाय बाय.